नमस्कार, Shree Swami Samarth Akkalkot या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी भक्तानो, जुलै महिन्यात ग्रहांची उलथापालथ मोठे बदल घडवून आणणार आहे. त्याचा प्रभाव सर्व राशींवर सारखाच पडेल. काही राशींसाठी ते शुभ असले तरी काही राशींसाठी ते अशुभ असेल. जाणून घ्या कोणत्या राशींसाठी जुलै महिना चांगला जाणार आहे. मेष राशी. या राशीच्या लोकांसाठी जुलै महिना खूप छान असणार आहे. त्याची ऊर्जा पातळी खूप जास्त असेल, ज्यामुळे तो नवीन प्रकल्प हाती घेण्यास मागे पुढे पाहणार नाही, उलट तो पुढे जाऊन स्वतः जबाबदारी घेईल. असे केल्याने त्यांच्यासाठी यशाची दारे खुली होतील. सिंह राशी. ज्या लोकांची राशी सिंह आहे त्यांना जुलै महिन्यात सर्जनशीलता आणि नवीन विचार विकसित होताना दिसतील. त्याच्या प्रभावाने ते त्यांच्या समज आणि बुद्धिमत्तेसह जटिल कार्ये पूर्ण करण्यास सक्षम होतील. सहकारी आणि अधिकारी यांच्याकडून प्रशंसा मिळेल. धनु राशी. या राशीच्या लोकांच्या लव्ह लाईफसाठी जुलै महिना खूप चांगला जाणार आहे. विशेषतः शिक्षण क्षेत्राशी निगडीत लोकांसाठी हा काळ प्रगतीचा आहे. धनु राशीच्या लोकांना जुलै महिन्यात परदेशात जाण्याची संधी मिळू शकते, जर त्यांनी योग्य मार्गाने आणि योग्य दिशेने मेहनत घेतली तर. तुला राशी. जुलै महिन्यात तुला राशीचे लोक त्यांच्या मुत्सद्देगिरीने आणि चातुर्याने जटिल उद्दिष्टे सहज साध्य करू शकतील. नवीन लोकांशी संबंध निर्माण होतील, ज्याचा भविष्यात फायदा होईल. कुटुंबात सुखशांती नांदेल. कुंभ राशी. ज्यांची राशी कुंभ आहे त्यांच्यासाठी जुलै महिन्यात ग्रहांचे संक्रमण आर्थिक लाभ घेऊन येत आहे. नात्यासाठी वेळ चांगला राहील. विरोधकही तुमच्या रणनीतीचे आणि धोरणांचे कौतुक करतील. एखाद्या विशेष व्यक्तिमत्वाची भेट घेण्याचे भाग्य तुम्हाला लाभेल. आपणास आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.